आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आंध्रातील दरोड्याचा छडा, 1.75 कोटीचे सोने जप्त, तिघे जेरबंद. आंध्र प्रदेशातील गलाई व्यावसायिकाच्या घरावर सशस्त्र दरोडा टाकून लुटणाऱ्या तिघांना पोलिसांनी जेरबंद केले. सूरज बळवंत कुंभार, वय वर्ष 33, राहणारा कुर्ली, तालुका खानापूर. कैलास लालासाहेब शेळके, वय वर्ष 30, राहणार बामणी, तालुका खानापूर आणि सादिक ताजोद्दीन शेख, वय वर्ष 35, राहणार इचलकरंजी अशी संशयितांची नावे आहेत. त्यांच्याकडून तब्बल 1 कोटी 77 लाख रुपये किमतीचे 3 किलो सोने जप्त करण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि आंध्र प्रदेश पोलिसांच्या संयुक्त पथकाने बुधगाव, तालुका मिरजजवळ ही कारवाई केली. नामदेव गुरुनाथ देवकर, राहणार टणुकू, जिल्हा पश्चिम गोदावरी, आंध्र प्रदेश याचा गलाई व्यवसाय आहे. संशयित सूरज कुंभार हा त्याच्याकडे कामगार म्हणून काम करत होता. 12 सप्टेंबर रोजी कुंभार आणि त्याचे साथीदार देवकर यांच्या घरात घुसून हत्याराचा धाक दाखवून देवकर कुटुंबियाचे पाय बांधून व तोंडावर पट्टी बांधून घरातील सोन्याची दागिने, बिस्किटे आणि 1 लाख रुपयांची रोकड कार घेऊन पसार झाले होते. आंध्र प्रदेश पोलिसांचे पथक या प्रकरणाचा तपास करत होते. गुन्ह्यात सांगली जिल्ह्यातील दोघांचा सहभाग असल्याने पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनीही गंभीर दखल घेत तपासाच्या सूचना दिल्या होत्या. गुरुवारी आंध्र प्रदेश पोलीस आणि LCBचे पथक गस्तीवर होते. यावेळी पथकाला माहिती मिळाली की बुधगावजवळ असलेल्या एका ढाब्यासमोर तिघे संशयित थांबले आहेत. त्यानुसार पथकाने तिथे जात सर्वांना ताब्यात घेतले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याजवळील पिशवीत सोने मिळाले. याबाबत अधिक चौकशीत त्यांनी टणुकू येथील दरोड्याची कबुली दिली. LCBचे निरीक्षक सतीश शिंदे, आंध्र प्रदेश पोलिसांचे उपअधीक्षक श्री सरथ राजकुमार, CH Anjaneyulu, CH Venkateswararao, D Adinarayan, LCBचे सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, सिकंदर वर्धन, अमर नरळे, अमोल लोहार आदींच्या पथकाने ही कारवाई केली. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव.
शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे 9860025176. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे 9881397100. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता 233/2/अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, LIC service centre. LIC च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, MRD, MRDT USA. चिरंजीव धनराज आनंदा लोखंडे, विमा सल्लागार. मोबाईल नंबर 7972371037. विमा सेवा केंद्र. Morya Steel and Furniture. Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture. Proprietor Amol Misal. Mobile number 8600536057, 8080774552. Morya Steel and Furniture. Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur road, Sangola. Hotel Samrajya, family restaurant, AC, non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. Mobile number 9888352797.
9588381853, 97303348.